पूर्वीच्या काळी सध्यासारख्या सुविधा उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे अस्वच्छता व महिलांचं आरोग्य या दृष्टीने पाहता त्यांना मंदिरात येण्याची परवानगी दिली जात नव्हती. सध्या समाजामध्ये दोन गट आहेत. पहिला गट की महिलांनी मासिक पाळीत पूजा करू नये आणि दुसरा गट की या सगळ्या रूढी परंपरा आहेत, याचं पालन करणं गरजेचं नाही. पण आपण आपल्या घरामध्ये ज्या वातावरणात वाढलो त्याच पद्धतीने आपले विचार होत जातात. असो, तुम्ही ज्याही गटामध्ये बसत असाल, सुवासिनी स्त्रियांचा व कुमारिकांसाठी महत्वाचा सण हरतालिके तृतीयेचा सण जवळ आला आहे. या वेळेत जर का तुम्हाला मासिक पाळी असेल तर पूजा कशा प्रकारे करायची थोडक्यात सांगते. तर तुम्ही जर पहिल्या गटात बसत असाल किंवा दुसऱ्या गटात बसत असाल तर तुम्हाला उपवास मात्र नक्कीच करायचा आहे. सकाळी अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. पूजा मांडणी करण्यासाठी घरामध्ये कोणी उपलब्ध असेल किंवा बाजूचं कोणी तुम्हाला पूजा मांडणी करून देत असेल तर तुम्हाला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. कोणी नसेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही मनोमनी महादेवाचं ध्यान करायचं आहे. हरतालिकाची कहाणी तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून ऐकू शकता, आरती तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून ऐकू शकता आणि पूजा मांडणी करण्यासाठी कोणी उपलब्ध असेल तर नक्की पूजा मांडणी करा. आणि तुम्ही पूजेपासून थोडंसं लांब बसून कहाणी, आरती आणि नामस्मरण जप करू शकता. पूजा साहित्याला मात्र तुम्ही हात लावू नका. लांबूनच देवांना नमस्कार करा, मंत्र जप आणि तुम्ही देवाची आरती कहाणी करा आणि या पद्धतीने मासिक पाळी सुद्धा हरतालिका तृतीयाची पूजा करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.